या या
हे पहा, या कुस्तीला नायगावच्या शिवाजीराव कड यांचे पाचशे रुपये.
या.
आणि कुस्तीला प्रारंभ झाला. बापूने सांगितल्याप्रमाणे विनाशाच्या वाटेवरती कडेवरती गेलेल्या तरुणाला व्यसन आणि फॅशन या दोन गोष्टींना वेढलंय आणि त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी कुस्ती
सागर सर, साईड पंच म्हणून या ठिकाणी पैलवान संजय बोरकर काम पाटील आणि प्रमुख सरपंच म्हणून या कुस्तीसाठी पैलवान वासुदेव बनाजी बनकर काम पाटील.
हा वस्ताद वासुदेव.
पाच मिनिटात कुस्ती झाली पैलवान पन्नास हजार रुपये.
बोटात बोट देऊ नका, डोक्याला आणि सायास, कारण अभ्यास तुका म्हणे.
चालू कुस्तीवरती उद्योजक किशोरजी खळदकर यांच्याकडून या कुस्तीसाठी एक हजार रुपयांचं बक्षीस आलंय. धन्यवाद.
या चालू कुस्तीवर राजुरी गावचे प्रगतशील वाघाचा नायगावचे रहिवासी बापूराव शिवराम बनकर यांच्याकडून या चालू कुस्तीला पाचशे रुपये.
वा, टाळ्या वाजवा, कुस्तीची आक्रमकता बघा. वाघाच्या वाघाच्या काळजाचा पैलवान म्हणतात ते तेजवे. हा असा भारत मदने स्वतःची तालीम बारामतीला चालू केली आणि मुंबई महापौर केसरी गदेचा मानकरी हा भारत मदने बारामती तालुक्यातील डेरा गावचा पैलवान, आक्रमक कुस्तीसाठी पहचान असणारा पैलवान आणि त्याच्याबरोबर दिल्लीश्वर लढतोय. वा, पंचांचा निर्णय, कुस्ती आक्रमक करा. पाच मिनिटाच्या आतमध्ये कुस्ती केली तर भैरवनाथ इंडस्ट्रीजच्या वतीने कितीतरी बक्षीस लावले, सर्वांनी पाच पाच हजार रुपयाचे इनाम दिले. हा धन आणि दानत, धन आणि दानत याचा सुंदर मिलाप म्हणजे कुस्ती.
या ठिकाणी राजुरी गावचे ज्येष्ठ नागरिक दगडू तुळशीराम चव्हाण यांची भगिनी अनुषाबाई जाधव
बाबुराव जाधव. हा,
धन सर्वांच्याकडे असते, परंतु ती देण्याची दानत
यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव यांच्याकडून पाचशे रुपये.
एक मिनिट संपला.
असावी. धन सर्वांच्याकडे असते, परंतु ती देण्याची दानत असावी लागते. सागर सरांनी सांगितलं, खिशामध्ये असतात ते पैसे आणि दिलं जातं ते बक्षीस.
सागर सर, खर तर माता आणि माती, माता आणि माती फक्त वेलांटीचा फरक आहे, पण आपल्याला जन्म देते ती माता आणि आपल्याला उभं करते, बळ देते ती माती.
बरोबर.
शिवप्रभूंना बळ दिलं याच मातीनं.
मैदानामध्ये आलाय विशाल म्हणून इराणी रेसलर इकडे आलाय आणि विशाल भोंदू हा काळा टी शर्ट घातलेल्या पैलवानानं किरण भगत, हर्षवर्धन सदगीर, प्रकाश बनकर अशा कितीतरी पैलवानाची दोन हात करून नमहरम करण्याचा प्रयत्न केलाय. चालू सीझन बद्दल बोलतोय मी. अशी कुस्ती लागली. भारत एकेरी पटका जाय युद्धवीरला जरा टाळ्या वाजवा की मंडळी या कुस्तीसाठी.
या कुस्तीचं उद्या फ्रंट पेजला बातमी येणार.
बळ दिले ते याच पैलवानांना. अनेक शिवप्रभूंचे मावळे मैदानामध्ये लाल मातीमध्ये रंगले आणि मग स्वराज्याची निर्मिती झाली. येसाजी कंक, संभाजी कवी आणि
बघा, दोन मिनिटासाठी पैसे देण्यासाठी आम्ही पुकारलेले आहेत.
माजी चेअरमन खोरगाव.
ठेवण्यासाठी नाही, तुम्ही दोन मिनिटात कुस्ती व्हायला पाहिजे.
राजाराम जयसिंग चौधरी चेअरमन खोरगाव यांच्या वतीने मला कॉमेंट्रीसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आले, त्यांचं मी आभार आहे. डोक्यात
सेकंडचे लोकप्रिय आमदार श्री संजय चंदूकाका जगताप मित्र परिवार, आम्ही राजुरीचे सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी आमदार साहेबांकडे जात होतो. तिथं जात असताना राजुरीला भव्य दिव्य आखाडा होतोय आणि त्यासाठी आम्हाला भव्य दिव्य आखाडा मिळावा यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत होतो. शेवटी तर जगताप यांनी भव्य दिव्य आखाडा पंधरा तारखेच्या आत या ठिकाणी शब्द दिला होता आमदार साहेबांनी आणि तो आखाडा भव्य दिव्य या ठिकाणी त्यांनी केला.
कुस्ती
तर आदरणीय सरांसाठी आपण जोरदार एकदा टाळ्या वाजवायच्या.
एक मिनिट बाकी राहिली, एक मिनिट.
बावन्न फूट व्यास.
पैलवान, तेवढ्यासाठी तुमचे पन्नास हजार रुपये जाणार आहेत बघा.
शेवटचा एक मिनिट. वेळ कोणासाठी थांबत नाही, घड्याळ कोणासाठी थांबत नाही.
उचल उचल उचल.
थांबला तो संपला. अशी ही कुस्ती चालली. छाती पैलवान भारत.
एक पैलवान जखमी झाल्यामुळं या पैलवानाला विजय देण्यात येत आहे आणि जे आमचे पाच हजार रुपये, पाच पाच हजार रुपये होते ते सर्व बक्षीस याला देण्यात येत आहे.
भारत मदने विजयी. चला चला.